या डोंगरचं राहणार, सागर शिवबाचा होणार.
जय शिवराय.
जय शिवराय.
तर आज आहे आश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच वसुबारस. आणि आश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशीच छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण जिंकून त्या कल्याणजवळ दुर्गाडी किल्लाचं बांधकाम आणि जहाज बांधणीचं बांधकामाचं सुरुवात केली होती वसुबारस दिवशी. म्हणून आज मराठा आरमार दिवस आणि वसुबारस दिवस पण आहे. तर तुम्हा सर्वांना वसुबारस दिवसाच्या आणि मराठी आरमार दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपली दिवाळी आहे ती आनंदाची, सुखाची, समृद्धाची जाओ. आणि दिवाळी म्हटलं की आपण घर सजवतो, रांगोळी करतो, रांगोळीने घर सजवतो, दिवे पंते लावतो. आणि तसाच महत्त्वाचा म्हणजे दिवाळीत मातीचे किल्ले. छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना किल्ले बनवायचे, महाराज किल्ले बनवायचे आणि त्या किल्ल्यातूनच त्यांचं जडणघडण झाली. हीच परंपरा पुढे होत आली आणि किल्ले बनवतात. दिवाळी एक महत्त्वाचं म्हणजे किल्ले बनवणे, मातीचे किल्ले बनवणे. आता आपण जाणार आहोत गणेश गल्ली इथे मातीत चला मातीत रमूया, तिथे किल्ले कसे बनवायचे याचं मुलांना प्रशिक्षण देणार आहोत. गेल्या वर्षी मी यशवीला घेऊन गेलो होतो. आता माझ्यासोबत आमच्या इथली काही मुलं आहेत, ते प्रतापगड यावर्षी प्रतापगड बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. यावर्षी त्यांचा पहिला प्रयत्न आहे, तर त्यांनाही घेऊन जातोय मार्गदर्शनासाठी. तर चला.
आणि तिथली एक माझी बेस्ट फ्रेंड पण आहे म्हणून.
हा, तर मनू पण आहे, तर मनू पण पुढे व्हिडिओमध्ये असणार आहे. तर तिच्या बेस्ट फ्रेंड असल्या आहेत, काही सोबत आहेत, तर त्यांना आपण किल्ले आता बनवायला चाललो आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की चला.
जय.
ही सगळे चालले आहेत, हे बघा.
सर, मी तुम्हाला बोललेली माझी बेस्ट फ्रेंड आहे ही म्हणून.
हा, चला. तर ही बघा, ही सगळी आमची टीम आलेली आहे.
हा.
ही सगळी टीम आलेली आहे. Lalbaug Sarvajanik Utsav Mandal Ganesh galli शुभ दीपावली. आणि शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 किल्ले बनवणे प्रशिक्षण 7 वाजता इथे सुरू होणार आहे. पाताळ बाहेर, पाताळ कुठे? इथे आहे. चला बाहेर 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 बाहेर. पृथ्वी, पृथ्वी आले कुठे आहे? चला बाहेर बाहेर. पृथ्वी, पृथ्वी इकडे आहे. हा, स्वर्ग, पृथ्वी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळ, पृथ्वी. चला पृथ्वी आले बाय, चला.
स्वर्ग, पृथ्वी, पाताळ, पृथ्वी, पाताळ. चला, आउट.
खरं तर जे जे
आउट आहे त्यांनी बाहेर व्हा. तो पण आउट आहे. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. हर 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 हर. चला, झालं झालं, रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
नमस्कार. भारत माता की वंदे. जो छान उत्तर दिलेलं बक्षीस सुद्धा आहे आमच्याकडे.
किल्ले असतात त्यांच्यासाठी.
शिवाजी महाराजांचे किल्ले असतात त्यांच्यासाठी,
शिवाजी महाराजांसाठी.
शिवाजी महाराजांसाठी. छान. अजून?
संस्कृती जपासाठी. मालुसरे, यसाजी कंग, परत अजून खूप सैनिक असतील जे आपले, त्यांनी आपल्यासाठी बलिदान दिले, आपल्या मराठी मातीसाठी बलिदान दिले, म्हणून आपण त्यांच्यासाठी आणि शिवाजी महाराजांसाठी किल्ले बनवतो.
भारी छान. याच्या उत्तरासाठी एकदा जोरदार टाळ्या. हा, सुरुवात. हा, या पुढे. काउंट करा.
तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंग.
तीन. हा, पुढे.
बाजीप्रभू देशपांडे, संताजी धनाजी, संभाजी कावजी, तानाजी मालुसरे, परत बाजीप्रभू देशपांडे, परत बाजीप्रभू, अजून आपला शिवकाशी.
किल्ले बनवायला सुरुवात होते आहे आणि इथे हा जो मुलींचा ग्रुप आहे तो सिंधुदुर्ग किल्ला बनवणार आहे आणि तिकडे त्या बाजूला मुलांचा ग्रुप आहे तो राजगड बनवणार आहे. तर सिंधुदुर्ग किल्ला हा जलदुर्ग आहे आणि
ते त्यांनी सांगितलं मला. गडकोट किल्ले आहेत, तर 365 वर्ष हे आलमगीर.
इथे मयूर हा मुलांना राजगड व कसा किल्ला बांधायचा त्याच्याबद्दलची माहिती देतो आहे. आणि ते बघा, राजगडचा हा नकाशा पण आहे आणि माहिती.
जी मोठी पोरं आहेत त्यांनीच मोठी दगडी आणा.
मुली आलेल्या आहेत किल्ला बनवायला.
अर्धे जणी थांबा, मोठ्या पोरांनी इथे माती मळायला लावा. ज्यांना ज्यांना माती मळायची त्यांनी माती.
इकडे आला, हे दोन श्रेणी आपले इकडे आले, बरोबर झाला. आता ह्याला आपल्याला रॅप करायचंय. तर आपण गोणी किंवा असं कोणता तरी कपडा वगैरे, आता आपल्याकडे कपडा आहे तर आपण कपडा टाकू. बस बस बस, तिथं झाला. आपण एक कपडा टाकला म्हणजे कशी माती खाली पडणार नाही. ठीक आहे. आता ती माती मळली ना की आपण सगळ्यांनी गोळे घेऊन येऊया तिकडून. प्रत्येकाने याला माती लावायची, याला आपल्याला माती लावत राहायची सगळ्या साईडला. ठीक आहे? म्हणजे तो डोंगर
या डोंगरचं राहणार, सागर शिवबाचा होणार. आम्ही या डोंगरचं राहणार, सागर शिवबाचा होणार. विशाल भगवे
चला तुम्ही पण बोला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृतम अष्टप्रधान वेष्टितम नायालंकार मंडितम शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजरीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माती मळून झालेली आहे.
भवानी हर हर.
मातीत जिजाऊंच्या खुशीत शहाजींचे सुद्ररे बाळराज जन्मले. भाला फेक तलवार, रणनीती घोडस्वारी, व्यवहार कारभार नीटाने शिकले. रायरेश्वराच्या मंदिरी साथीला सवंगडी, वय वर्ष 16वे स्वराज प्राण घेतले. रायगड, सिंहगड, राजगड, विशाळगड, मावळ्यांच्या साथीने कित्येक किल्ले जिंकले. मुघल असो आदिलशाही वा असो निजामशाही, गनिमी काळाने त्यांनी शत्रूला नमविले. कल्याणकारी न्यायप्रिय आश्वासक राज मानतेचे तेज हिरे प्रेम जरू चोविले. जिजाऊंच शिव भास छत्रपती झाले. सर्वस्व दैय वाहुन स्वराज्य त्यांनी निर्मिले, स्वराज्य त्यांनी निर्मिले. प्रतिप चंद्रलेखे व अधिष्णु विष्णु मंडिता शासन शिवसैशा मुद्रा भद्राय राजिते. शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, शहाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
एवढ्या मापाचं करा.
हा, ती गणपती शाडू माती ना?
ही वाली माती आहे. तर आपण हा शाडू माती.
हा
तर आपण ही तटबंदी म्हणजे आपण सिंधुदुर्ग किल्ल्याला जी तटबंदी आहे ही त्याच्यासाठी वापरणार आहोत, तटबंदीसाठी.
हा,
आणि आतमध्ये थोडंसं भर टाकण्यासाठी ही माती वापरण्यात येईल, जेणेकरून ही थोडी स्ट्रॉंग आणि त्याच्यावरती कोरीव काम आपल्याला.
इकडे बघूया. अरे बघूया, बघा जातच नाहीये.
बघा किती मुलं
मुलं रमली आहे, त्याला जायचंच नाहीये, त्याला जायचंच नाही.
आणि त्याच्या आई घेऊन जात आहेत.
बघा आई घेऊन जाते पण जायचं नाही, पण त्याला घरी नाही जायचं आहे. तो रमलाय पूर्णपणे. आई त्याला घेऊन जाते पण त्याला जायचंच नाही घरी, तो रमलाय. असं ठरलं होतं की राजगड हा मुलांसाठी असेल, पण आता इथे मुली पण आल्या आहेत.
धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुघलास,
बाजूनी पाणी दुष्ट मुगलास, बाजूनी पाणी दुष्ट मुगलास,
घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी.
आधी नमन करीतो भगवती, आधी नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणा,
पकडला एका हातात आणि एक हात लांब ठेवा आता आणि असं मातीवरती टाकायचा.
वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास,
तोषुनी वर द्यावा कवनास.
उगले शाही रगा तो इतिहास जी जी, उगले शाही रगा तो इतिहास जी जी, उगले शाही रगा तो इतिहास जी जी.
मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूचा चरणा, महाराष्ट्र भूचा. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शुभाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ
कोणता किल्ला हा?
सिंधुदुर्ग.
तटबंदी.
तर सिंधुदुर्ग किल्ला आहे. तर सिंधुदुर्ग किल्ल्याचे बघा मॅपिंग प्रमाणे बघा आखणी चालू आहे. हे खड्डे कसले गेले आहेत?
पायी पायी पायी
विहीर. हे विहिरीचे खड्डे गेले आहेत.
त्यांची नावं काय आहेत?
विहिरीची नावं काय?
सोपं आहेत. हा हा.
काय काय सांगा परत एकदा. अशा तीन.
बुरुज म्हणजे ह्याची जागा आपण दाखवतो, हा इकडे आहे. ठीक आहे. ह्याचा उपयोग काय होता, जेव्हा सिंधुदुर्गावरतून बाहेर जे काय होड्या पाण्यातून होड्या यायच्या तेव्हा माणसं काय पाण्यातून चालत जात नाही, होड्यांवरती लक्ष ठेवायसाठी की सगळे ह्याच्यावर चढायचे. म्हणजे एकदम टॉप पीक होता हा सिंधुदुर्गाचा, की तिकडून तिकडे वरती चढलो ना की पूर्ण सिंधुदुर्गात पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती आपण नजर ठेवू शकतो. म्हणून तो
तेवढ्यांमध्ये तुम्ही कधी गेलात तर प्रत्यक्ष एकदा याचं दर्शन घ्या जरूर, ते महत्वाचं आहे आपल्यासाठी. जे एवढी आपल्यासाठी खरंच एवढी मोठी जपलेली गोष्ट आहे की आपल्या महाराजांचा हाताच्या पायाचा ठसा आणि पायाचा ठसा हे तिथे अस्तित्वात आहे. कधी गेला तर जरूर त्याचं तो दे.
या किल्ल्याचं पूजन एका बीचवर केलेलं, म्हणजे त्याला बोलतात मोरयाचा धोंडा. महाराजांनी पहिला तिथे गणपती, शिवलिंग, सूर्य आणि चंद्राची पूजा केलेली तिथे. नंतर हा किल्ला सिंधुदुर्ग बांधण्यात आला. जेव्हा तुम्ही तिथे जाणार तेव्हा तुम्हाला पहिला तिथे हनुमानच्या मंदिराचे दर्शन होणार. पुढे त्या किल्ल्यावर महाराजांचं बिना दाढी मिशीचं मंदिर आहे. ते राजाराम महाराजांनी बांधलं. तिथे त्या किल्ल्यावर तीन विहिरी आहेत, दहीबाव,
ए तोफा किती तुझ्या पाव, साखर पाव, आम्ही स्वतः बनवले.
हे सगळं मी आहे ना स्वतः आईला बघत होतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर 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 हर.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज एक महत्वाची गोष्ट आहे आणि महत्वाचा दिवस पण आहे. आज आपण आहोत Lalbaug Sarvajanik Utsav Mandal Ganesh galli, म्हणजे आपल्या लाडक्या मुंबईच्या राजाच्या प्रांगणात. आणि आज विशेष म्हणजे या मंडळानं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गडदुर्ग बांधणी कशी असावी याचं एक प्रात्यक्षिक आपल्या विभागातल्या मुलांसाठी या ठिकाणी आयोजित केलं. आणि गेली 8 वर्ष मुंबापुरीमध्ये हे प्रात्यक्षिक स्वतःच्या मेहनतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य, शिवरायांची सेवा करण्याचं कार्य जी टीम करते त्या टीमची तुम्हाला ओळख करून देतो. त्या टीममध्ये आहेत अधिक गवळी, अंकित राहायला गिरगावला आहे, पक्का गिरगावकर आहे, गिरगाव शोभायात्रेचा मानबिंदू. आणि त्याच्यानंतर आमच्या या गिरणगाव विभागात ज्याच्या माध्यमातून ही लहान मुलं गडदुर्गांचे संस्कार घेतात, आमचा आवडता मयूर. मयूरनेही या ठिकाणी या संपूर्ण टीमने आज या लालबाग मुंबईच्या राजाच्या प्रांगणात ह्या संपूर्ण विभागातील मुलांना गडदुर्ग बांधणीचं प्रशिक्षण दिलं. जणू दीपावलीच्या उंबरठ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या सर्वांनी आणि मुंबईच्या राजाच्या मंडळांच्या कार्यकर्त्यांनी जागवलेले आहेत. खरं तर ह्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि तीच औपचारिकता आहे, विशेष आहे की आमच्या मयूरचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही सर्वजण हा वाढदिवस या ठिकाणी त्याला शाल देऊन त्याचा सन्मान करून आम्ही करत आहोत. मयूर, मी तुला विनंती करतो ह्या शालीचा स्वीकार करावा. स्वराज्य प्रबोधिनीच्या माध्यमातून मयूरच्या वाढदिवसाबद्दल खूप खूप अभिनंदन. छत्रपती श्री शिवाजी महाराज की आणि मयूर, तुला विनंती, तू असंच कार्य सदोदित करत राहा.
जय.
छत्रपती शिवरायांची सेवा तुझ्या हातून सदैव घडो आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा महाराजांच्या कृपेने सदैव पूर्ण होत, ही सदिच्छा. गणपती बाप्पा, मुंबईच्या राजाचा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
मोरया. जय.
मुंबईच्या राजाचा.
जय असो.
राजाचा.